संघाच्या शिस्तबद्ध शाखेत मंत्री नितेश राणे सहभागी, स्वयंसेवकांसोबत साजरा केला विजयादशमी उत्सव. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक प्रसंगी मंत्री नितेश राणे यांनी देवगड तालुक्यातील मिठबाव येथील शाखेला भेट देऊन संघ स्वयंसेवकांसोबत विजयादशमीचा उत्सव साजरा केला. या कार्यक्रमात तालुक्यातील विविध भागांमधून आलेल्या स्वयंसेवकांसोबत त्यांनी संवाद साधला व संघ कार्याचा आढावा घेतला. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त झालेल्या या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी राणे यांनी संघाच्या अनुशासन, राष्ट्रभक्ती आणि सेवाभाव या मूल्यांचा गौरव केला व संघाचे शताब्दी वर्ष हे केवळ उत्सव नसून भविष्यातील भारताचा अढळ निर्धार आहे, असे मत व्यक्त केले.
नमस्ते नमस्ते.
Number one Nirdhar news, Devgad.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Presium Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Presium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.